नाईक नाईक आमचे पुढाकार घेत होते, एकदम कॅमेरा वगैरे घेऊन समोर हजर होते त्यावेळी त्या ग्राउंडवर. हा, हेच पुढाकार घेतला होता, हेच होते, खरंच सांगतो मी, सांगतो. ग्राउंडवर एकदम मस्त कॅमेरा फोटो बिटो घेत होते. 1.5 लाख लोकांना नोकऱ्या देणार होते. कुठे गेले ते नोकऱ्या? चष्म्याचा कारखाना कुठे गेला? हा, इथलं एक साधं 5 वर्षापूर्वी, 7 वर्षापूर्वी भूमिपूजन झालं तुमचं मल्टीपर्पज हॉस्पिटलचं. काय झालं त्याचं? 5,000 कोटी रुपये खर्च करणार होता तिलारीला, काय अम्युजन पार्क
लोंढेसाठी.
काय 5,000 कोटी रुपये, काय झालं तिथं? काय झालं? या ज्या गोष्टी तुम्हाला निवडणूक जवळ आली का 4 लाख लोकांना नोकऱ्या लागणार? मागच्या 5 वर्षात हेच केलं ना तुम्ही. निवडणूक जवळ आली की चष्म्याचा कारखाना, निवडणूक जवळ आली की सेटअप बॉक्स आणणार 1.5 लाख लोकांना. आता काय जर्मनच्या नोकऱ्या देणार? इथे नोकऱ्या नाहीत. इथल्या नोकरीसाठी काय केलं? जर्मन नोकरीचं स्वागतच आहे. इथल्या नोकरीसाठी काय केलं हे या ठिकाणी सांगावं. अरे आज थोडी तरी आपण काळजी केली पाहिजे की इथल्या शाळा ओस पडत चालल्या आहेत. आज दिवसेंदिवस आमचे 4 विधानसभा होते ते 3 होत चालले झालेत. आज त्याहीपेक्षा आमचे 58 जिल्हा परिषद होते ते आज 50 वर गेलेत. आज आमची लोकसभा राजापूर होती ती आम्ही आता चिपळूणपर्यंत गेलो. याचा विचार कधी करणार नाही. आणि याला कारण इथे स्थानिक नोकऱ्या नाहीत आणि इथे त्याच्यामुळेच मुलं आज बाहेर त्या ठिकाणी चालली. मी पुन्हा सांगतो जबाबदारीने, आता मी सीओना पण सांगितलं, शिक्षण अधिकारी सीओ सगळे होते. आज संपूर्ण आपली जी गोव्याची जी बॉर्डर लाईन आहे, बॉर्डरची लोक आहेत, हे सगळे गोव्यात चाललेत शिक्षणाला. म्हणून ह्या गोष्टीचा विचार शिक्षण मंत्री करणार नाही. मुलं का जातात तिकडे? आपल्याकडे का आपण सोयी देऊ शकत नाही? तुम्ही ढकलणार की माझी शाळा पडली तरी जिल्हा परिषद तिकडे आहे म्हणून सामुदायिक जबाबदारी नाही. तुम्ही कॅबिनेट मंत्री आहे ना, तुम्ही 7 वर्ष बजेट मानताय ना, मग बजेटमध्ये आपल्या शाळांना या ठिकाणी सोय करून द्यायची जबाबदारी नाही तुमची. बरं, निकष डोंगरी भाग म्हणून निकष बदलता येत नाही तुम्हाला. तुम्ही नुसते आमदार नाही, कॅबिनेट मंत्री आहे ना, मग तुम्ही कॅबिनेट मंत्री म्हणून या रत्नागिरी सिंधुदुर्गचे निकष का बदलायला तुम्हाला अडचण आहे? तुम्हाला सेक्रेटरी ऐकत नाही, तुम्ही लोकांना सांगताय, मग तुम्ही राजीनामा दिला पाहिजे.